उद्धव ठाकरे एकनाथ शिंदेंनाच मुख्यमंत्री करणार होते आणि या बाबतीत ते अत्यंत प्रामाणिक आहेत, हे हास्यास्पद विधान आहे संजय राऊतांचं. मुख्यमंत्री पद आणि उद्धव ठाकरे हे एकाच नाण्याच्या दोन बाजू आहेत हे आतापर्यंत अख्ख्या जगाला माहिती झालं असताना अशा वावड्या उठवून राऊतांना नेमकं काय सिद्ध करायचंय हा सध्या पडलेला सर्वात मोठा प्रश्न. एकनाथ शिंदेंनी केलेल्या टीकेला उत्तर द्यायचं म्हणून संजय राऊतांनी काहीतरी बोलून तोंडाची वाफ दवडली खरी, पण यामुळे केवळ माध्यमांमध्ये एखादी हेडलाईन बनण्यापेक्षा दुसरं काहीच साध्य होत नाही हे त्यांना चांगलंच ठाऊक आहे. तरीसुद्धा केवळ चर्चेत राहण्यासाठी ते कधीतरी असे स्टंट करत असावेत का, हे देखील एक न उलगडणारं कोडं. मात्र अशी विधानं करून राऊतांना नेमकं काय साध्य करायचं आहे याबद्दलच जाणून घेऊया या व्हिडिओतून. नमस्कार, मी अवंती भोयर आणि कॅमेऱ्यावर आहे आलेख चाळके. मंगळवारी वरळीत शिवसेनेच्या मुंबईतील पदाधिकाऱ्यांचा मेळावा पार पडला. यावेळी एकनाथ शिंदेंनी आपल्या भाषणात उठाव करण्याचं खरं कारण सांगितलं. मी कधीही पदासाठी तडजोड केली नाही, तर बाळासाहेबांचे विचार पुढे घेऊन जाण्यासाठी आम्ही हा उठाव केला. हा उठाव करायला धाडस लागतं, करो या मरो ही भूमिका घेण्यासाठी वाघाचं काळीज लागतं. काँग्रेसच्या दावणीला बांधलेला धनुष्यबाण सोडवण्यासाठी आम्ही हा निर्णय घेतला. उद्धव ठाकरे मुख्यमंत्री झाले नसते तर Shivsena पक्ष फुटला नसता. बाळासाहेब आपल्या सहकाऱ्यांना सवंगडी समजायचे तर उद्धव ठाकरे आपल्या सहकाऱ्यांना घरगडी समजायला लागले. पण मालक आणि नोकर म्हणून पक्ष मोठा होत नाही, असं शिंदे म्हणाले. यानंतर ठाकरे मुख्यमंत्री झाले नसते तर पक्ष फुटला नसता या वाक्यावर आपली अमूल्य प्रतिक्रिया देणार नाहीत ते संजय राऊत कसले? हीच प्रतिक्रिया देताना उद्धव ठाकरे एकनाथ शिंदेंनाच मुख्यमंत्री बनवणार होते असा पोकळ दावा राऊतांनी केला. एकनाथ शिंदेंची विधिमंडळ नेतेपदी निवड झालीच होती. भाजपने आमचा 50-50चा शब्द पाळला असता तर एकनाथ शिंदेच मुख्यमंत्री झाले असते, दुसऱ्या कुणाला पुढे आणण्याचा प्रश्नच नव्हता. उद्धव ठाकरे त्या बाबतीत अत्यंत प्रामाणिक आहेत. त्यांनी एकनाथ शिंदेंना विधिमंडळ पक्षाचे नेते केले, तिथेच त्यांनी सिग्नल दिला. पण भाजपने शब्द न पाळल्याने शिंदे मुख्यमंत्री झाले नाहीत. शिवाय महाविकास आघाडीत शरद पवार आणि अजित पवारांनी त्यांना मुख्यमंत्री होऊ दिलं नाही. ज्यांनी एकनाथ शिंदेंचा सत्कार केला त्याच शरद पवारांचा शिंदेंना मुख्यमंत्री करण्यास विरोध होता. आम्हाला ते चालणार नाहीत, आमचे लोक त्यांच्या हाताखाली काम करणार नाहीत, असं त्यांचं म्हणणं होतं, असं संजय राऊतांनी सांगितलं. खरं तर विधानसभा निवडणुकांचं सूप वाजलं तेव्हापासूनच महाविकास आघाडीचं राजकारण मुख्यमंत्री पद या एका शब्दाभोवती फिरत होतं. जागा वाटपापासून सुरू झालेल्या निवडणुकीच्या प्रत्येक टप्प्यात या एका शब्दामुळे महाविकास आघाडीत प्रचंड गदारोळ पाहायला मिळाला. मुख्यमंत्री पदाच्या खुर्चीवर बसण्यासाठी उद्धव ठाकरे गुडघ्याला बाशिंग बांधून होते. मात्र काँग्रेस आणि शरद पवार गटानं शेवटपर्यंत त्यांचं नाव जाहीर केलं नाही. मुख्यमंत्री पदाच्या लालसेपोटीच हिंदुत्वाची विचारधारा आणि बाळासाहेबांच्या विचारांना तिलांजली देत ठाकरेंनी काँग्रेस आणि शरद पवारांशी हातमिळवणी केली. या तिन्ही पक्षांनी मिळून महाविकास आघाडी स्थापन केली आणि उद्धव ठाकरेंनी मुख्यमंत्री पद मिळवलं देखील. मात्र ही आघाडी काही ठाकरेंना फारशी परवडली नाही.
त्यांच्या कारभाराला कंटाळून एक गट बाहेर पडला आणि नवीन सरकार स्थापन झालं. त्याचबरोबर उद्धव ठाकरेंची खुर्ची देखील गेली. तरी सुद्धा चातक पक्षाप्रमाणे ठाकरे कायम खुर्चीची वाट पाहत बसले. विधानसभा निवडणुका जाहीर झाल्यापासूनच उद्धव ठाकरेंना मुख्यमंत्री पदाचा चेहरा घोषित करा अशा वारंवार विनवण्या करण्यात आल्या, पण आघाडीतील मित्रपक्षांनी त्यांना फारसं गांभीर्यानं घेतलं नाही. खरं तर उद्धव ठाकरेंपेक्षाही जास्त वेळा संजय राऊतांकडूनच त्यांच्या मुख्यमंत्री पदाचा आग्रह करण्यात आला. त्यांच्याकडून वारंवार Maharashtra त ठाकरे दोन सरकार येणार अशा वल्गना करण्यात आल्या. मात्र काँग्रेस आणि पवारांनी त्यांना फारसं महत्त्व दिलं नाही. यावरून काँग्रेस आणि उबाठा गटात कायमच खडाजंगी पाहायला मिळाली. यावरून उद्धव ठाकरे मुख्यमंत्री पदासाठी किती आसुसलेले होते हेच सिद्ध होतं. हा सगळा इतिहास ताजा असतानाच उद्धव ठाकरे एकनाथ शिंदेंना मुख्यमंत्री करणार होते या संजय राऊतांनी केलेल्या विधानावर कितपत विश्वास ठेवावा हा मोठा प्रश्न आहे. तुम्हाला काय वाटतं? संजय राऊत केवळ प्रसिद्धीसाठी अशा प्रकारच्या वावड्या उठवत असतील का? तुमचं मत कमेंट करून आम्हाला नक्की कळवा आणि MahaMTBच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.